आज महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते आणि या मैदानातील अ, जवळजवळ नऊ ते दहा गट पळून आलेत. यामध्येच कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले हे आपण पाहूया. तर मित्रांनो, या मैदानामध्ये अ, चित्र्या आणि कॅप्टन गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. त्यानंतर वादळ आणि तांडव गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. त्यानंतर अ, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा घरचा साज म्हणजेच तेजा आणि दिवाण्या अ, एकटीच गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झालेत. त्यानंतर पाखऱ्या आणि शेसोडीज रायफल हे देखील गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. आणि आत्ताच अ, चिमण्या आणि साई पळाला, गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. असे सर्वच टॉपचे नंदी आज सेमीसाठी पात्र झालेत. या सर्वांनाच सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज चिमण्या आणि साई, अ, तेजा आणि दिवाण्या गोलास पात्र होतील का? कमेंट करून नक्की सांगा. वादळ आहे, त्याचबरोबर चित्रे आहे, हे देखील गोलास पात्र होतील का? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा काय नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.